जालना महानगरपालिकेचा पहिला महापौर राष्ट्रवादी पक्षाचा व्यापारी वर्गातून होणार - अब्दुल रशीद पहलवान. दिनांक 22 जुलै 2025 मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जालना शहर महानगरची बैठक शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पहलवान यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. या बैठकीत मार्गदर्शन करताना अब्दुल रशीद पहलवान यांनी जालना महानगरपालिकेचा पहिला महापौर राष्ट्रवादी पक्षाचा आणि तो व्यापारी वर्गातून होईल अशी माहिती दिली. बैठकीस प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र तौर यांनी सांगितले की, येणाऱ्या काळात जालना महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. जालना शहराच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडणुकीत विजयी होण्याचे आवाहन त्यांनी केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून कार्यकर्त्यांनी हा सप्ताह उत्साहात साजरा करावा, असेही त्यांनी सांगितले. अब्दुल रशीद पहलवान यांनी अध्यक्षीय मार्गदर्शन करताना स्पष्ट केले की, जालना महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच होणार असल्यामुळे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे. हे लक्षात घेत जालना शहराचा विकास केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातूनच होऊ शकतो. युती संदर्भात देखील मत व्यक्त करताना सांगितले की, जर युती झाली तर ठीक आहे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढवेल. जालना महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, असे त्यांनी सांगितले. बैठकीस वंदना खांडेभराड, शीतल बोराटे, सतीश पुरे, आकाश श्रीरामवार, ॲडव्होकेट दिनेश दाने यांनाही मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. कार्यक्रमात राहिल मणियार, सत्तार पटेल, जफर बॉन्ड तथा इतरांनी आपले विचार मांडले. सूत्रसंचालन अब्दुल हाफिज कुरेशी यांनी केले, तर आभार सागर ठाकूर यांनी मानले. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिसकी संख्या भारी उसको उम्मीदवार, जिस वार्ड में जिसकी संख्या रहेगी उसको उम्मीदवार मिलेगी. और सबसे बढ़िया काम तो ये होगा सही कि हमारे पास चार का वार्ड बन रहा, तो चार के वार्ड में चारों समाज को न्याय मिलेगा, चाहे ओबीसी रहो, ओपन रहो या दलित समाज रहो या जो भी रहो, क्योंकि ये जो फैक्टर जो बनेगा, ये हम इसमें मैं बड़ी बात नहीं करता आपको, आने वाला महापौर यहाँ पर राष्ट्रवादी का है. अब है मसला कि महापौर किसको बनाना है, क्या बनाना है, ये तो आगे अपन तय करेंगे. जो पार्टी का निर्णय लेगा उसको अपन महापौर बनाएंगे, चाहे फिर व्यापारी वर्ग हो, ओबीसी का हो, चाहे एससी समाज का हो, जिसने भी मुकदमा रहेगा वो शहर अपने सर पर रहेगा और हम उससे पार्टी के साथ में रहेंगे.